खाली उतरलाय.
काय पण दाखवते.
आणि तू किती मेहनत घेतेस बघ, एवढी आमची लांब झाली. आता इथे खालती लावायची आणि बघा इथे अशी हिने ना अंडी दिली आहेत, जी ती सारखी सारखी येत होती. गाईज, आम्ही आता अंडी इथे ठेवून देतोय. हे जे इथे असं आम्ही गार्डन आहे तिकडे, हे बघा इथे अशी अंडी ठेवून दिले सेफली. तर जमतंय का?
जमत नाहीये पण जमून घ्यावं लागेल. है ना वीर?
हो, काय झालंय Sonu?
धरा त्याला, धरा धरा त्याला, घाबरते ते.
Hello guys, welcome to the new vlog. तर तुम्हाला ती जाळी दिसत असेल तर सध्या आता सागर हे करतोय, पुन्हा सेट करतोय. त्याचं कारण असं आहे की आमचा जो बेडरूम आहे आणि जो किचन आहे त्याच्यामध्ये कबूतर येतात आणि त्या म आमची जी मशीन आहे ती ठेवलेली आहे आम्ही किचनच्या गॅलरीमध्ये. सो त्याच्यावरती येतात कबूतर आणि ऑलमोस्ट आणि जो बेडरूमची गॅलरी आहे तिकडे तो ऑलरेडी एका कबूतरने अंड पण दिलेलं आहे. सो आता ते खूप जास्तच त्यांचं प्रमाण झालं आतमध्ये यायचं. हॉलच्या गॅलरीमध्ये येतात पण कसं ते लगेच आपण हकलू शकतो आपण, because हॉलमध्ये असतो, किचनमध्ये बेडरूममध्ये जास्त वेळ नसतो, फक्त झोपायला जातो. त्याच्यामुळे आतमध्ये अंड देऊन रिकामे झाले ए सीच्या पाठीमागे. तर त्याच्यासाठीच आता ही जाळी आणलेली आहे सागरने. तर आता तेच तो लावतोय. हे बघा, मी असं काय ओढणी वगैरे तिथे लावून ठेवली होती तरी पण ते लोक येत होते. आणि आता हे जी जाळी आहे ती सागर आता तो स्वतःच लावणार आहे. तर आता बघूया तो कसं लावतो ते, कारण हे पहिल्यांदाच तो लावतो. दुकानदाराने सांगितलंय ना कसं लावायचं ते. आणि ह्या लोकांना ना मेजरमेंट ऑलरेडी माहिती आहे पूर्ण ह्या बिल्डिंगचंच, त्याच्यामुळे ते मेजरमेंटनुसार त्याने दिलेली आहे. सो ठीक आहे. आणि ते बेडरूममध्ये काय केले ते मग तुम्हाला मी मी ते पण दाखवते, तुमच्यावर शेअर करते. ही आमची अशी ग्रिल आहे बेडरूमची आणि हे बघा ही ती बसली आहे आणि ऑलमोस्ट ना तिने अंड पण दिले आहे. तर तिला हकलवलं तरी पण ती हकलत नाही, ती जातच नाही, तो हलतच नाही, कारण की तिने तिथे अंड दिलेलं आहे. सो त्याच्यामुळे तिथून ती हलतच नाही. तर आता बघू ते कसं काय करायचं ते काय कळतच नाही आहे काय करायचं ते अंड्याचं. पहिलं तर तिला तिथे तिथून ते घरटं वगैरे काढावं लागेल, नाहीतर तिथे पिल्लं वगैरे होतील आणि आपल्या खालती ए सी आहे, सो ते थोडंसं प्रॉब्लेमॅटिक पण होऊ शकतं. सो ठीक आहे, let's see, बघू आता काय होतं ते.
हे बघू सागर कसं करतो ते. अजून बरीच कामं आहेत घरातली, झालेली नाही आहे. आम्ही उठलोय, नाश्ता वगैरे केला आम्ही आणि त्याच्यानंतर डिरेक्टली हेच करायला घेतलं, कारण की परत घाण वगैरे होणार. सगळं करून झाल्यानंतरच आम्ही फ्रेशअप वगैरे होऊ. बाबूला मला आज इथे भरवायचं आहे, तर पहिले तर हे सगळं करून घेऊयात, मग नंतर त्याला भरवते. बघा एवढं सागरने ऑलमोस्ट लावलंय जाळी एवढी, आणि आता हे खालचं थोडं बाकी आहे आणि हे एवढं आपलं उरलेलं आहे, तर हे पण आता कुठेतरी लावून टाकू आपण. तर आता हे तो कंप्लीट करून घेईल, मग त्याच्यानंतरला बघू बेडरूमचं काय करायचं ते. मला बाबूसाठी बनवायचं आहे खायला, तर ते मी बनवून घेते आणि मग तुमच्यासोबत मी कंटिन्यू करते पुढे.
A few hours later.
सागर आता आलेला आहे आणि त्याने ना त्या कबुतरणीला आहे ना काढलंय आणि बघ की तिची अंडी तिथे दिलेत तिने दोन. ती बघा आली परत, ती बघा परत येते, परत येते, कारण तिची अंडी आहे तिथे. हो माय गॉड, आता काय करायचं बाळा?
तो देणार आहे बाबा.
धर हे घे, हे घे.
अरे पण प्रॉब्लेम आहे बाहेर, कापावं लागेल इथपर्यंत आपल्याला.
काय काय
सॉरी, रशी पाहिजे होती ग मला, पण माप गेलाय बाहेर ठेवायला काय नाही.
ते मेजरमेंट टेप होती ते काय झालं? बघ कसं जमतं तसं ते एकदा घे. गाईज घरातला पसारा पडलाय, पण आता पहिले हे करून घेतो, मग सगळं घर आवरतंय. चला मी आता सागरला एक स्ट्रिप्स देते एक एक, याने बांधायचं आहे ते. हे बाळा बाळा नको बाळा, हळू. ई लागला ना,
ठेवू दे खाली ठेव.
लागलं का?
हो.
सांगते तुला तर तू ऐकत नाहीस. सावकाश घे, हे घे, फटाफट लावा. खाली उतरलाय.
काय पण कापू दे.
आणि तू किती मेहनत घेतेस बघ, एवढी आमची लांब झाले. आता इथे खालती लावायची आणि बघा इथे अशी हिने ना अंडी दिली आहेत, जी ती सारखी सारखी येत होती. तर ते काय ऑप्शनच नाही आहे, कारण की इथे बघा तिने ऑलरेडी दोन दिलेत, तर अजून सगळी पिल्लं होतील तिची ते एसीच्या पाठीमागं. किंवा मग खाली कुठेतरी ठेवून देऊ, बघू कसं काय करायचं ते. नाही तर खालती एकदा वॉचमॅनला विचारू काय करायचं ते. अश आमच्या इथे खाली आहे ना आज काहीतरी फंक्शन आहे शिवजयंतीचं. हे बघा इथे पूर्ण डेकोरेशन केलं, तर जाळीतून काही दिसत नाही वाटतं. तर बघू संध्याकाळी खाली गेलो तर जाऊ. ओ का थांब थांब सोनू, काम करताय. ओ मी इथे बसले स्टुलावरती सागरला हेल्प करण्यासाठी, त्याला ते स्ट्रिप्स द्याव्या लागतात. ओ खाली हो मी कशाला मला बोलतो खाली ये म्हणून. थांब.
One hour later.
तर गाईज आम्ही झालो एकदम मस्त फ्रेशअप. तुम्हाला आहे ना मा-, बाजूने आवाज येत असेल कारण की आमच्या खालती बिल्डिंग खाली ग्राउंडमध्ये शिवाजी महाराजांचं आज जयंती आहे, सो त्याचाच कार्यक्रम आहे, तर त्याच्यामुळे त्याचा आवाज येतोय. आणि सगळं जाळी वगैरे लावून झालंय, सगळं काम वगैरे पण आवरून झालं आणि आता मी बनवलं इथे चना चाट, सागरला पण दिलंय. बाबू इथे बघा किती पसारा काढून ठेवलाय. तर आता आम्ही खाऊन घेतो, त्याच्यानंतर त्याला खाली पण जायचंय. ते कशासाठी ते तुम्हाला मी सांगेनच, तर तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. हम्म. आणि ते जाळी वगैरे कसं लावलं ते पण मी तुमच्याकडे शेअर करते.
A few moments later.
काही आता झालं आमचं लावून वगैरे, माझं पण सगळं काम झालंय. मी मम्मीने ऑलमोस्ट सगळं काय आवरलंय. तर मी तुम्हाला दाखवतो कशी मी जाळी लावली ती. ती काय ती जाळी लावायची तर बाजूने आवाज येतोय, ते पुणे टोल लावले त्याच्यामुळे इग्नोर करा. आणि इकडे पण वर लावली आहे आणि इकडे पण लावली खाली, म्हणजे इथून खालून काही पण येतं त्यासाठी तरी सुद्धा लावली आहे. थोडा आवाज येईल because ते पुणे टोल लावले त्याच्यामुळे. बघा पूर्ण क्लीन केलंय मी इथं. ते कबूतर येऊन येऊन जायला लागली आहे. स्टेज वगैरे बांधलाय, पुणे टोल तिथे चालू आहे.
A few moments later.
गाईज आता आम्ही असं रेडी झालेलो आहोत. मी असा नॉर्मल सिम्पल ड्रेस घातलाय. इकडे सागर असा रेडी झालाय आणि इथे बाबू बघा. अरे तू दाखव, तुला
ऐक ना,
तुला दाखव. हे बघा बाबू असं रेडी झालाय, कारण की आमच्या इथे खाली तसं मी तुम्हाला सांगितलं की महाराजांचं पूर्ण इथे असं काहीतरी हा जयंती आहे आणि खूप छान असा फंक्शन आहे.
जयंती सेलिब्रेशन चालू आहे.
सो त्यासाठी आम्ही असं सिम्पल असं रेडी झालो. तर सर्वात आधी आपण तिथे जाणार आहोत, पाया वगैरे पडू आणि पुढे पण काही काम आहे ते तुम्हाला दिसेलच ब्लॉगमध्ये. तर चला आता आपण निघूयात. चला.
Hello hello hello, sound check, hello hello, sound check, hello.
Hello hello. तर काही आम्ही पाया वगैरे पडलो आणि आता निघालेलो आहोत. अं, काही सामान वगैरे घ्यायचं आहे तर त्यासाठी चाललो आणि इथे फंक्शन पण आहे, तर आपण ते पण बघूयात रात्री परत रिटर्न आल्यानंतरला. तर आता सागर आता इथे गाडी काढतोय आणि
नंतर शोधायला गेला.
तर गाईज इथे आलेलो आहोत पॅम्पर हाऊस मध्ये पॅम्पर घ्यायला. बाबूचा बाबूचा वाईब्स घ्यायला आणि बाबू झोपला होता, तो आता उठला. Good morning, good morning. तर तिथे सागर घेतोय आमचं पॅम्परचं पॅकेट मोठं वालं. मी वाईप्स पण घ्यायचे. वाईप्स कुठले घेतो बाळा?
घेतो ना.
हा लार्ज. नाही नाही, वाईप्स कुठले घेतो विचारलं.
मोबाईल कुठे माझा?
बॅग आहे, बॅग तिथे. आम्ही आलो आता घरी आणि आता मी परत वरती चाललोय जिथे फंक्शन आहे तिथे. सागरवरती बॅग्स ठेवायला गेलेत. तर फंक्शन सुरू झालेलं आहे, मी तुमच्यासोबत पण शेअर करेल की नक्की काय फंक्शन आहे. ओके ओके पडतील अंडी. गाईज आम्ही आता अंडी इथे ठेवून देतोय. हे जे इथे असं आम्ही गार्डन आहे तिकडे, हे बघा इथे अशी अंडी ठेवून दिले सेफली. तर आता जिथे कुठे ती असेल तिथे येईल, ती बघेल. हे बघा इथे ठेवून दिले अंडी. तर असं इथे आहे आमचं गार्डनचं कंपाऊंड, ते ठेवून दिलं. चला तर आमच्या इथे आता फंक्शन आहे, तर थोडंसं बघतो. पकडायला बाळा.
चला.
तर आमच्या इथे आता फंक्शन आहे, तर थोडंसं बघतो आम्ही आणि मग नंतरला घरी जातो, कारण की मला जेवण पण बनवायचं आहे. आम्ही डिरेक्टली इथेच आलेलो आहोत. बाबू बघा कसा चालतोय. चला तर मग जातो आम्ही, बघतो काय फंक्शन आहे ते. हा, इथे हा फंक्शन सुरू आहे गाईस. एवढी सगळी लोक जमलेली आहेत. ती बाबू बघा तिथे उभा आहे. <laughs> तिथे सागर आहे.
दादा, हे गाणं नाही आवडत.
सनू,
आम्ही आम्ही शिवकन्या गाणं आहे.
सनू, तू क्लॅप करता, क्लॅप करता हे शिना. तर आता पहिला डान्स झालेला आहे आणि आता दुसरा डान्स सुरू होतोय, जो पूर्ण गर्ल्सचा आहे, शिवकन्याचा. बघूया ते लोक कसे परफॉर्म करतात. हे हे
हो हो.
काय काय त्याला खाली उभं ना, नाचेल तो. सना, आम्ही इकडे बघ. त्याची केस कापून आणली पाहिजे ती बाळा. काय बघू दे त्याला.
बघतोयस काय? मुजरा कर.
बाबा शिवाजी, छोटासा शिवाजी बघ, शिवाजी महाराज किती छान दिसतोय बघा, गेला पण.
A few moments later.
तर काही झालो आम्ही जस्ट आता घरी. कार्यक्रम अजूनही खालती चालू आहे, सुरू आहे आणि उशिरापर्यंत चालू राहणार आहे. तर आता मला जेवण वगैरे बनवायचं असतं, तो आम्ही लगेच आलो आता वरती. तर असा होता आजचा दिवस जर तुम्ही बघितला तर. हा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, take care. Veer bye कर, बाय.